ना तेलकट होणार ना तेलात विरघळणार, मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ज्वारीची चकली आज आपण बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ज्वारीच्या पिठापासून बनवलेली ही चकली पाहू शकतात, मस्त काटेरी आणि कुरकुरीत झाली आहे. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपली जी चकली आहे ती मस्त कुरकुरीत बनली आहे. अजिबात यामध्ये जराही तेल राहिलं नाही. ज्वारीचं जे पीठ आहे ते थोडंसं सरसरीत असतं, त्याला चिकटपणा तितका नसतो. त्यासाठी आज आपण भन्नाट अशी एक ट्रिक वापरली आहे, जेणेकरून चकल्या पाडताना सुद्धा तुटणार नाही किंवा तेलामध्ये अजिबात विरघळणार नाही आणि तेलकट सुद्धा होणार नाही. जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल आणि कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तुम्हाला जर काही चकली बनवायची असेल तर अशी ज्वारीच्या पिठापासून मस्त चकली तुम्ही बनवू शकता. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. ज्वारीची ही चकली तुम्ही जर कोणाला खाण्यासाठी दिली ना तर कोणालाच कळणार नाही की ही ज्वारीच्या पिठापासून बनवलेली आहे. त्यासाठी आज आपण मस्त अशी एकदम चवदार चकली करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, 1 चमचा धने घेतले आहेत आणि 5 काळी मिरी घेतली आहे. आता आपल्याला फक्त मिनिटभर हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित गरम करून झालं की त्यानंतर आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि बारीक याची पावडर करून घ्यायची. तुम्ही अशा पद्धतीमध्ये नक्की चकली करून पहा, कारण मस्त चवदार बनते. तर आता पीठ घेताना तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी सेट करा आणि त्याच वाटीने तुम्हाला सर्व पीठ मोजून घ्यायचं आहे. मी 2 वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे याला थोडासा एक बाइंडिंगपणा येतो, चिकटपणा येईल आणि सोबतच आपली जी चकली आहे ना ती छान कुरकुरीत होते. आता आपण हे जे पीठ आहे हे एका कापडामध्ये बांधणार आहोत. त्यासाठी मी इथे एक सुती कपडा घेतला आहे. त्यामध्ये घेतलेलं आपण पीठ काढून घ्यायचं, चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याची आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी कपड्यामध्ये जे पीठ काढलं होतं ना ते व्यवस्थित बांधून घेतलं आहे. कापडामध्ये हे पीठ व्यवस्थित छान घट्ट बांधून झाल्यावर आपल्याला हे पीठ मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये सुरुवातीलाच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली की यावर चाळण ठेवायची आणि त्यावर जे बांधलेलं पीठ आहे ते ठेवायचं. आता यावर झाकण ठेवायचं, वरती एखादं जड भांडं ठेवून द्या, म्हणजे आतली जी वाफ आहे ना ती बाहेर जाणार नाही. आता आपल्याला फक्त मध्यम आचेवर 20 मिनिटांसाठी हे पीठ छान वाफवून घ्यायचं आहे. तर इथे बरोबर 20 मिनिटं झाले आहेत, मी गॅस बंद करून घेतला आहे. आता यावरचं झाकण काढून घेऊया आणि हे जे पीठ आहे ना खूप जास्त गरम आहे, तर आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. यामधला गरमपणा पूर्णपणे गेला की त्यानंतर आपण याची गाठ खोलून घेऊ. तर इथे पीठ मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता आपण याची गाठ खोलून घेऊया. तर बघू शकतात मस्त असं पीठ आपलं छान वाफवून झालं आहे. असा घट्ट याचा एक गोळा तयार होतो. आता आपल्याला हे पीठ ना फोडून घ्यायचं आहे, तर तुम्ही ह्याला थोडंसं फोडून घ्या. त्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त असं बारीक करून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला जसं पीठ असतं ना अगदी त्याच प्रकारे आपण हे पीठ करून घेतो. आपण फक्त वाफवून यासाठी घेतो जेणेकरून आपल्या ज्या चकल्या आहेत त्या छान कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी. तर पहा थोडंसं असं फोडून झालं की त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घेणार आहोत.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धने, जिरे आणि काळी मिरी बारीक करून घेतली होती, पण क्वांटिटी कमी असेल ना तर ती हवे तितकी त्याची पावडर होत नाही. तर आपण हे जे पीठ फोडून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊ, जेणेकरून आपलं जे धने, जिरे आणि काळी मिरी आहे ती सुद्धा अजून छान बारीक होईल. तर इथे आता आपण बघा मस्त असं बारीक करून घेतलं आहे. आता जी बारीक जी चाळण असते ना एकदम, त्यामध्ये आपण हे बारीक करून घेतलेलं पीठ काढायचं आणि मस्त चाळून घ्यायचं. अगदी सुरुवातीला जसं पीठ असतं ना तसंच आपलं हे पीठ मस्त तयार होतं आणि त्यामुळे आपल्या चकलीला छान टेक्स्चर येतं आणि चकली या तुटल्यासुद्धा जात नाही. जेव्हा आपण त्या पाडून घेतो तेव्हा अजिबात त्याचे तुकडे होत नाहीत. आता अशाच प्रकारे जे पीठ आपण फोडून घेतलं होतं ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि चाळून घ्यायचं. तर इथे आपलं सर्व पीठ मस्त असं चाळून झालं आहे. आता आपल्याला हे पीठ चाळून घेणं यासाठी गरजेचं आहे, ते पहा. तर तुम्ही कितीही चाळून घेतलं तरी ज्वारीचं पीठ असल्यामुळे यामध्ये असा भुसा निघतो, त्यामुळे कधीही पीठ वाफवून घेतलं तरी सुद्धा ते तुम्हाला चाळून घेणं गरजेचं आहे. तर आता आपल्याला पिठामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेल किती घ्यायचं हे पहा. तर पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला फक्त आणि फक्त 2 चमचेच हे तेल घ्यायचं आहे. आता हे जे तेल आहे तुम्हाला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, अगदी धूर निघेपर्यंत, आणि त्यानंतरच आपण ते पिठामध्ये घालून घेणार आहोत. तेलाचं मोहन जेव्हा तुम्ही पिठावर घालता तेव्हा त्याला असे छान बबल आले पाहिजे किंवा त्यातून इतका धूर निघाला पाहिजे, इतकं चांगलं तेल गरम असावं. आता चमच्याने आपण हे तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि हाताला सोसावेल असं झालं की त्यानंतर हातानेच आपण हे जे तेल आहे हे या पिठाला चोळून घ्यायचं. दोन्ही हाताने छान चोळून घ्या, म्हणजे एकसारखं तेल सर्व पिठाला लागलं जातं. आपण टोटल 2.5 वाटी इतकं पीठ घेतलं होतं, त्यासाठी 2 चमचे तेल अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता याची जर मूठ बनत असेल म्हणजे समजायचं की यामध्ये आपण जे तेलाचं मोहन घातलं आहे ते अगदी परफेक्ट घातलं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर आपल्या ज्या चकल्या आहेत त्या खूप तेलकट होतात. तर आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर इथे मी 2 चमचे भरून यांना सफेद तीळ घेतले आहेत. तर सफेद तीळ किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा आपण हिंग घेतला आहे आणि मी 2 चमचे भरून लाल तिखट घेतलं आहे. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा ओवा घेतला आहे, पण ओवा घालताना तो हातावर थोडासा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद पिठामध्ये छान येतो आणि चकली मस्त अशी खमंग लागते. आता चमच्याने हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता पिठामध्ये पाणी घालताना कधीही थंड पाणी घालायचं नाही, ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं गरम पाणीच यामध्ये घालायचं आहे. तर टोटल 2.5 वाटी आपलं पीठ होतं, त्यासाठी इथे मी त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं पाणी हे गरम करायला घेतलं आहे. आता पाणी खूप जास्त गरम नाही तर कोमट आपल्याला करून घ्यायचं आहे. आता पाणी पिठामध्ये घालताना कधीही सर्व एकदम न घालता थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि आपण भाकरीला कसं पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला मी हे चमच्याने पिठाला छान लावून घेत आहे आणि नंतर हाताने चांगलं मळून घेणार आहे. तर इथे आपण ज्वारीचं पीठ वापरलं आहे त्यामुळेच आपण गरम पाणी वापरत आहोत. इतर जर दुसरं कोणतं पीठ घेतलं असतं तर तुम्ही थंड पाण्याने सुद्धा हे मळू शकला असतात. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त हे पीठ मळायचं, म्हणजे पिठाला थोडासा चिकटपणा सुद्धा येतो.
तर इथे पहा, पीठ मस्त असं सर्व छान मळून झालं आहे. खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा खूप सैल ठेवायचं नाही, अगदी थोडं थोडंसंच पाणी घालून आपण जसं भाकरीचं पीठ मळून घेतो ना, अगदी तसंच तुम्हाला हे सुद्धा पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर पहा, खूप जास्त घट्ट नाही, खूप सैल न ठेवता छान पीठ मळून झालं आहे. आता पिठाचे गोळे करून आपण घेऊया, म्हणजे आपल्याला साच्यामध्ये घालायला सोपं होऊन जातं. तर इथे मी जे पीठ घेतलं होतं त्यासाठी आपण 1.5 वाटी इतकं पाणी घेतलं होतं, पण पाणी सर्व मी एकदम न घालता थोडं थोडं घातलं होतं. साधारण 4 ते 5 चमचे पाणी माझं शिल्लक आहे, त्यामुळे कधीही पाणी अगदी थोडं थोडंसंच घालायचं. आता सर्वात शेवटी फक्त पाण्याचा हात लावायचा आणि पीठ आपल्याला पुन्हा असं छान मळून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही साच्यामध्ये हे पीठ घालणार ना, तेव्हा तुम्हाला ही प्रोसेस नक्की करायची आहे, म्हणजे जी चकली तुम्ही पाडता तेव्हा ती तुटली जात नाही आणि पाणी असल्यामुळे व्यवस्थित चकली छान अशी पडली जाते. तर इथेच आपला जो चकलीचा साचा आहे याला मी आतून छान तेल लावून घेतलं आहे आणि जो पिठाचा गोळा आहे तो यामध्ये आता आपण ठेवून घेऊ. आणि मी सोबतच बाजूच्या गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे जशा इथे आपल्या चकल्या पाडून होतील ना तशाच आपल्याला त्या तळायला सोपं होऊन जातं. तर पहा, इथे मी चकली पाडायला सुरुवात केली आहे. अगदी ज्वारीचं जरी पीठ असलं तरी बघू शकतात परफेक्ट अशी आपली चकली पडली जात आहे आणि तितकी छान काटेरी होत आहे. तर जेव्हा आपण प्रॉपर आणि व्यवस्थित पीठ मळून घेतो, पाण्याचं प्रमाणसुद्धा त्यामध्ये अगदी व्यवस्थित घेतो, तेव्हा आपल्या चकल्या या छान होतात, अगदी काटेरी होतात. जर यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मात्र काय होतं की हे जे काटे तुम्हाला दिसत आहे हे अजिबात येत नाही. आता इथे तुम्हाला एका गोष्टीची खूप काळजी घ्यायची आहे. हे ज्वारीचं पीठ असल्यामुळे अगदी सरसरीत असतं, पटकन याचे तुकडे होतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही चकल्या पाडतात ना तेव्हा साचा खाली ठेवायचा आणि मग चकली पाडून घ्यायची. तुम्ही जर तो उंचावर पकडला ना तर त्याचे मात्र तुकडे होतात. तर ही नक्की काळजी घ्या, म्हणजे तुमच्यासुद्धा चकल्या मस्त गोल गरगरीत आणि काटेरी बनतील. तर इथे सर्व चकल्या मी पाडून घेते, त्यानंतर आपण मस्त अशा त्या तळून घेऊया. तर इथे पहा, सुरुवातीला मी काही चकल्या मस्त अशा पाडून घेतल्या आहेत. आता आपण छान तळून घेऊया आणि अगदी गोल गरगरीत आपली ही चकली बनली आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं आणि छान कडकडीत गरम असलं पाहिजे. यामध्ये चकलीचा एक तुकडा घालायचा, तो पटकन वर आला म्हणजे समजायचं आपलं तेल अगदी मस्त गरम आहे. गॅसची आच मोठी ठेवायची आणि मोठ्या आचेवर यामध्ये एक एक करून चकली आपण सोडून घ्यायची. चकली तेलामध्ये सोडली की सुरुवातीला अर्धा मिनिट अजिबात तिला हलवायचं नाही, असंच तेलामध्ये सेट होऊन द्यायचं. अर्धा मिनिट झाला आणि आपल्याला चकली तेलामध्ये थोडी अशी दिसायला लागली ना की त्यानंतर आपण ती पलटी करून घ्यायची. आता यावेळेस मी गॅसची जी आच आहे ती मंद केली आहे आणि आपल्याला मंद आचेवर मस्त अशी दोन्ही बाजूने चकली छान तळून घ्यायची आहे. तर इथे पहा, जेव्हा तुम्ही चकली दुसऱ्या बाजूने पलटी करून घेता तेव्हा ती तुम्हाला अशी कडक जाणवते, याचाच अर्थ की चकली तेलामध्ये आता मस्त अशी सेट झाली आहे. आता छान तळून घ्यायची आणि मंद आचेवर चकली तळून घ्यायची. चकली तळत असताना तिला असे भरपूर बुडबुडे येतात आणि त्यानंतर जेव्हा जसजशी ती अशी छान आतपर्यंत भाजली जाते ना, तसतसे हे जे तेलाचे बुडबुडे आहेत हे अगदी कमी होतात किंवा दिसत सुद्धा नाही. म्हणजे समजायचं की चकली आतपर्यंत छान भाजली गेली आहे. आणि पहा, अजिबात तेलामध्ये विरघळली नाही किंवा याचे तुकडे सुद्धा झाले नाहीत. जरी आपण ज्वारीचं पीठ वापरलं होतं तरी पाहू शकतात की आपली चकली अगदी तशीच्या तशीच तेलामध्ये दिसत आहे. चला, इथे चकली मस्त अशी भाजली गेली आहे. तुम्ही पाहू शकतात की याचे बुडबुडे सुद्धा कमी झाले आहेत. आता आपण हे झाऱ्यामध्ये काढून घेऊया आणि जे काही तेल असतं ना ते निथळून घ्यायचं, म्हणजे चकलीमध्ये अजिबात तेल राहत नाही. भाजणीची चकली आपल्याला तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण ज्वारीची जेव्हा आपण चकली तेलामध्ये तळतो ना तेव्हा जास्त वेळ लागत नाही. साधारण मला एक 3 ते फक्त 4 मिनिटं लागले आहेत आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये पहा मस्त आपली अशी ही चकली छान तळून झाली आहे. आता इथे आपण या चकल्या काढून घेऊया आणि अशाच पद्धतीमध्ये दुसऱ्यासुद्धा चकल्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या. फक्त गॅसची आच सुरुवातीला मोठी ठेवायची, त्यानंतर मंद आचेवर तुम्हाला सर्व चकल्या या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, आपल्या सर्व चकल्या छान एकसारख्या रंगावर मस्त अशा तळून झाल्या आहेत. बघता क्षणी कोणालाही कळणार नाही की आपण ही ज्वारीच्या पिठापासून बनवलेली चकली आहे. यामध्ये आपण धने, जिरे आणि काळी मिरी छान भाजून घातल्यामुळे त्याचा एक वेगळाच स्वाद येतो आणि चकली चवीला अप्रतिम लागते. तर पहा, काटेरी आणि कुरकुरीत अशी आपली ही चकली मस्त बनली आहे. अजिबात तेलामध्ये विरघळली नाही, नाही याचे तुकडे सुद्धा झाले, अगदी तेलकट सुद्धा आपली चकली बनली नाही. तर आजची ही ज्वारीच्या पिठापासून बनवलेली चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा अगदी झटपट होणारी कमी साहित्यामध्ये बनलेली ही ज्वारीची चकली नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.